मुंबई पोलीस आयुक्तपदी I P S Deven Bharti यांची निवड करण्यात आली आहे. विवेक फणसळकर बुधवारी मुंबईत पोलीस आयुक्त पदावरून निवृत्त झाले. त्यानंतर विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याकडे मुंबई पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील अधिकारी म्हणून देवेन भारती यांची ओळख आहे. देवेन भारती मूळचे बिहारमधील दरभंगा येथील आहेत. त्यांनी झारखंडमधून मॅट्रिक केलंय आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी मुंबई डी सी पी झोन नऊ आणि डी सी पी गुन्हे शाखा म्हणून काम केलंय. देवेन भारती हे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मुंबईतील प्रभावी पोलीस अधिकारी होते. तेव्हा ते सह आयुक्त कायदा व सुव्यवस्था होते. त्यानंतर त्यांना अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून बढती देऊन दहशतवाद विरोधी पथकात नेमण्यात आलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात I P S अधिकाऱ्यांसाठी सर्वात कमी दर्जाची असाइनमेंट समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशनचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक पदावरून देवेन भारती यांना हटवण्यात आले होते. देवेन भारती यांनी मुंबईतील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासासह अनेक मोठ्या गुन्ह्यांचा तपास केला.